नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyakti या marathi यूट्यूब चॅनलच्या एका नवीन पॉडकास्टमध्ये. हा पॉडकास्ट म्हणण्यापेक्षा हा आपण म्हणू आपण याची सिरीज करतोय. ही सिरीज जी आहे त्या सिरीजचा विषय आहे ओव्हर thinking. बऱ्याच वेळा आजकालची मुलं किंवा आजकालचा एक वर्ग आहे असा की जे खूप विचार करतात. हाच जो ओव्हर thinking टॉपिक आहे हा आज आपण डॉक्टर प्रथमेश नाडकर्णी यांच्याशी डिस्कस करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या शैक्षणिक बॅकग्राऊंडविषयी तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल?
नमस्कार, मी doctor Prathamesh Nadkarni, J S P M विद्यापीठामध्ये मी असिस्टंट प्रोफेसर आहे. माझ्या एज्युकेशनबद्दल बोलायचं झालं तर माझी P H D education interdisciplinary to मॅनेजमेंटमध्ये झाली M I T A D T युनिव्हर्सिटीमधनं. Me M B A in masters in marketing management या विषयात एम आय टीमधनं केलं आणि I am a Pune University topper for the same. Post graduation diploma माझा वेलिंकर्समधनं हायब्रिड मोडमधनं कंप्लीट झाला आणि मी डिजिटल मार्केटिंगमध्ये सुद्धा माझा मास्टर्स केला. आणि अबाउट माय ग्रॅज्युएशन, मी बी मेकॅनिकल आहे. अपार्ट फ्रॉम that दोन गोष्टी मला मी सदैव माझ्या इंट्रोडक्शनमध्ये सांगतो, which gives me more enlightenment than these all things, is that me certified career coach आहे आणि motivational speaker आहे. So when I speak about overthinking, I think this introduction of two words is more important than others.
Basically overthinking म्हणजे काय? कारण बऱ्याच वेळा या दोन शब्दांविषयी समाजात गैरसमज आहे, पण नक्की ओव्हर thinking म्हणजे काय?
अगदी उत्कृष्ट प्रश्न आहे. आता बोलायचं झालं तर ओव्हर thinking आणि राईट thinking याच्याबद्दलच तर ऍक्च्युअल फाईट चाललेली असते युथच्या मनात. ओव्हर thinking आलं की ओव्हर thinking बरोबर काय आलं तर युथ आला. सध्या youth is equal to overthinking. मग ओव्हर thinking म्हणजे काय ह्या ह्या प्रश्नावर जेव्हा आपण येतो तर ह्याला एक सुंदर मेटाफॉर असा आहे की आपण एक धागा त्याला ओढतो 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 आणि एका एक पर्टिक्युलर टाइमला तो स्ट्रेन होऊन त्याच्यानंतर तो कट होतो. हे आपण पाचवी, सहावी, आठवी, नववी, दहावी फार इंजिनिअरिंग पर्यंत शिकलो. फक्त मुलांना हे कळलं नाही की हाच धागा आणि हाच दोरा म्हणजेच थॉटला ओढून ताणून केलेल्या थिंकिंगला शेवटी एका पॉइंटला आणून तो ब्रेक करणे. ओव्हर thinking ह्याला जर मी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर it is always thought versus thinking. आता थॉट वर्सेस thinking म्हणजे काय? एखादी गोष्ट जेव्हा माझ्या मनात येते तर ती त्यावेळेला थॉट म्हणून आलेली असते.
आता कोणत्या थॉटला थॉट म्हणून ठेवायचं आणि कोणत्या थॉटला thinking मध्ये कन्वर्ट करायचं, हा डिसिजन जेव्हा माणसाला जमतो त्यावेळेला तो ओव्हर thinking वरती कॉन्कर करतो.
बरं. आणि आज तुम्ही बघता की साधारण तरुणांमध्ये ओव्हर thinking खूप आहे. सो हे ओव्हर thinking कसं सुरू होतं? म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की एखादी कृती करताना जगात जे आहेत आपल्याला काय म्हणेल, समाजातली लोक कशी आपल्याला रिॲक्ट होतील, हे लोक जास्त विचार करतात आणि ती कृती होत नाही. भले ती कृती चांगली असेल वाईट असेल, पण हा एक ओव्हर थिंकिंगचा ॲस्पेक्ट आहे.
अतिशय महत्वाचा आस्पेक्ट आहे. जेव्हा कधी मी माझ्या मुलांवरती लेक्चर्स घेतो त्यावेळेला आपण आपण बऱ्याचदा बघतो, मी लेक्चर्स घेत असताना हे पॉइंट्स मला बऱ्याचदा जाणवतात, पण तुम्ही अगदी बघाल ना तर प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये कॉन्फिडन्स, फिअर बिल्डिंग, ॲटिट्यूड ह्या गोष्टींवरती भरपूर ट्रेनिंग दिलं जातं, पण ओव्हर थिंकिंगवर कोणीच हात घालत नाही.
बरोबर.
मुद्दा असा आहे की ओव्हर थिंकिंगवरती हात घातला नाही तर तुम्हाला हे कसं कळणार आहे की ह्या माणसात कॉन्फिडन्स आणि ॲटिट्यूड वाढवायचा आहे? तुम्ही लिपिड केल्याशिवाय तुम्हाला कसं कळेल की तुमची कोलेस्ट्रॉल लेवल कुठे आहे?
बरोबर.
फक्त त्याच्या छातीत दुखतोय म्हणून त्याला गोळ्या देणे is as equal as फक्त त्याचा कॉन्फिडन्स कमी आहे म्हणून त्याला कॉन्फिडन्सवर लेक्चर्स देणे. त्या माणसाला जेव्हा मी किंवा त्या विद्यार्थ्याला, त्या युथला जेव्हा मी ऑडियन्समधनं स्टेजवर बोलवतो त्यावेळेला त्या स्टेज फिअरपेक्षा जास्त त्याच्या मनात चाललेला जो गुंता आहे ना त्यामुळे ते फिअर असतं. बेसिकली तो तिथनं उठला की तिथनं चालत येऊन इथे समोर उभा राहून बोलेपर्यंत त्याच्या डोक्यात एक नाही म्हटले तरी हजारच्या वरती थॉट्स येऊन गेलेले असतात.
आपण व्यवस्थित नाही बोललो तर.
काय होईल उठतानाच मला लोक बघतायत, माझ्याकडे बघतायत, मी नीट चालतोय का, माझ्या चालतानाच्या माझा ज्या प्रकारचं माझं बॉडी लँग्वेज आहे ह्याने हसतील का, मला तर बोलताच येत नाही, मला घाम फुटेल, मी काय करेन.
बरोबर.
आता झालं असं की ह्याच्यात जे बोलायचं होतं हा मुद्दा बाजूलाच राहिला आणि माझा कॉन्सन्ट्रेशन कशावर आहे,
स्वतःच्या विचारांवर.
स्वतःच्या विचारांवर आहे. त्यामुळे maj this is what is over thinking. आता आता मी परत माझ्या पहिल्या पॉईंटवर जातो की थॉट वर्सेस thinking. उभा राहिल्यानंतर ज्या क्षणी हा थॉट डोक्यात आला त्या क्षणी त्याच्यावर कॉन्कर असंच केलं जाऊ शकतं की I respect this thought, I cannot deny the thoughts, but currently this thought is meant to be a thought, my thinking is waiting there on the मी तुम्हा जो थॉट त्याच्या मनात आलाय त्या थॉटला मी रिस्पेक्ट करतो, पण आत्ताच्या त्या त्या क्षणाला तो थॉट हा तिथं थॉट म्हणून राहिला पाहिजे, कारण स्टेजवरती आपल्याला जो दिलेला एक विषय आहे त्याच्यावरती thinking होणं जास्त गरजेचं.
बरोबर.
पण मग युथ ह्याच्यात मागे का पडतायत?
कारण आता बऱ्याचदा आपण जेव्हा युथला या गोष्टी बोलतो तर त्यांना ते एक एक प्रकारचं त्यांना दिलेलं लेक्चर वाटतं, पण ही सत्यता आहे की हे असं कशामुळे होतं, तर त्याचं कारण असं आहे की लोकांना आजकाल लोक फेस करण्यापेक्षा मोबाईल फेस करायला आवडतं.
बरोबर. अच्छा. स्वमग्नता.
येस. मग आता स्वमग्नता किंवा एकलकोंडेपणा, मोबाईलशी एकत्रित एक मग्न होऊन आपण जे बघतोय ते काय बघतो आणि त्याचं ओव्हर थिंकिंगशी कसा कसं रिलेशन आहे, कसं नातं आहे.
बरोबर.
तर मोबाईलमध्ये बघत असताना एखादा एपिसोड घडतोय, आता मी त्या पॉइंटवरती येणार आहे, घडत असताना मी तो माझ्या लाईफशी कोरिलेट करणे. आपण एक सोपं उदाहरण देऊ की एखाद्या व्यक्तीने ऍक्टिंग केली की मी गिव्हअप करतोय आणि अनफॉर्च्युनेटली आपण असं म्हणूया की तिथे दिसलं जात आहे की तो is going काहीतरी अयोग्य डिसिजन तो आयुष्यात घेतोय. त्या क्षणी माझं Mind, मी योग्य आहे का,
बरोबर.
कुठेतरी कुठचा तरी प्रसंग घडलेला नसताना सुद्धा त्याला कोरिलेट करायचं.
त्याला रिलेट करतात.
त्यातनं दोन महत्वाचे गोष्ट बाहेर येतात, दोन महत्वाचे मुद्दे जर ओव्हर थिंकिंगच्या बाबतीत बोलायचं झालं, त्याचे ब्रांचेस जर आपण म्हटले तर ते आहे अझम्पशन आणि परसेप्शन. ज्या क्षणी आपण एखादी गोष्ट बघून किंवा एखाद्या गोष्टीचा विचार करायला सुरुवात करतो, तुम्हाला व्हिडिओज काय करवतं? मला एक सोपं उदाहरण द्या. आपण जेव्हा टीव्ही बघतो, लहान मुलं व्हिडिओज बघतात, आजकाल रील्स बघण्यात मुलांना भरपूर इंटरेस्ट आहे. एक अर्धा तास झाल्यावरती त्यांना झोप येते. बघा, कधी पण एक रील्स बघून झाला की मोबाईल ठेवणार, डॅडा मला झोप येते.
बरोबर.
झोप काय येते? डोळे का थकले? हे डोळे थकलेले नाही, ते Mind थकलंय. कारण अर्धा तास ते डोळे बघून विचार तेच करतायत.
बरोबर.
सुपरमॅनने बॅटमॅनला कसं हे केलं, बॅटमॅनने आणि कोणाला कसं केलं, नेक्स्ट व्हिडिओ, अरे ह्यांनी डान्स कसा केला, अरे एक थॉटला thinking करायचं सोडायचं, थॉटला thinking करायचं सोडायचं, कारण वीस सेकंद का होईना तो थॉट thinking मध्ये कन्वर्ट होतच आहे. त्यामुळे अल्टिमेटली काय होतंय तर त्याचं प्रेशर वेगळं Mind वर जातंय आणि Mind ला याचं रुटीन झालेलं आहे की मला कोणताच थॉट थॉट म्हणून ठेवायचाच नाही आहे लाईफमध्ये.
अच्छा. पण आता जर हे जे ओव्हर थिंकिंगचं जे तुम्ही सांगितलं, जर एका वेगळ्या पद्धतीने बघायचं झालं तर लोक खूप विचार करतात आणि त्याचा परिणाम हा त्यांच्या मानसिकतेवर पण होतो.
बरोबर.
म्हणजे ते प्रत्येक कृती करताना साधारण आधी फार विचार करतात, जसं आधी म्हणलं घडत काय नाही, आणि जरी त्याच्यावर ओव्हरकम करायला गेलं तरी आपण त्याच्यात सक्सेसफुल नाही झालो, यशस्वी नाही झालो, तर ते एक मनात फिअर असतं. सो हा पण एक ओव्हर थिंकिंगचा ॲस्पेक्ट आहे का?
ह्याच्यावरती उत्कृष्ट वाक्य म्हटलं गेलंय की Over analysis leads to action paralysis.
बरोबर.
आता लाईफ कधी पण सिम्पल ठेवावी. आताच्या युथ्सना, youths are used to success, they are not used to failure. कारण त्यांना एक वाक्य कधीच जमलं नाही किंवा त्यांना जमत नाहीये सध्या. जमलं नाही म्हणण्यापेक्षा ते या जगातली कोणतीही गोष्ट शक्य करू शकतात, ही युथची पॉवर आहे. पण होप फॉर the best हे त्यांच्या डोक्यात शंभरदा चालू राहतं, but I am prepared for the worst ह्यावरती त्यांचं अजूनही होल्ड बसलेला नाही,
worst. बरोबर. अपयशी होणारच नाही आपण.
हे धरूनच चाललेले आहे.
पण याच्या पाठीमागे असं वाटतं का की खूप मोटिवेशन पण खूप कारणीभूत आहे? कारण आजकाल सगळेजण नुसतं मोटिवेशन नुसतं मोटिवेशन, पण तुम्ही अपयशस्वी झाल्यानंतर मानसिकता काय असते, त्या मानसिकतेवरून कसं बाहेर यावं?
प्रत्येकाला ह्या बाबतीत जेव्हा आपण मोटिवेशन मोटिवेशन बद्दल बोलायचं झालं तर शंभरातले नव्याण्णव युथ्सना एखादा मनुष्य सक्सेसफुल कसा झाला हे बघायला भयंकर आवडतं, पण एखादा मनुष्य फेलियरला कसा गेला हे बघायला कोणालाच आवडत नाही. जर तुम्ही एखादा मनुष्य फेलियरला कसा गेला बघितला आणि त्याच्यावरनं तो परत सक्सेसला कसा गेला कळाला, जर तुम्हाला यू कळाला लाईफचा, तर तुम्ही परत कधी डिप्रेशन या मोडमध्ये जाणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा सुद्धा वर्स्ट समोरचा फेजमध्ये होता. आपण जेव्हा ना ओव्हर thinking याबद्दल बोलतो, मला थोडं ह्या हे बोलताना भगवद्गीतेवरती लक्ष द्यायला जास्त आवडेल. अर्जुनाला गीता श्रीकृष्णाने बॅटल फील्डवर सांगितली.
बरोबर.
मनात आलं असतं तर गार्डनमध्ये सांगू शकला असता, घरात सांगू शकला असता, बॅटल फील्डवरच का?
समोर ती परिस्थिती निर्माण झाली होती.
ह्यापेक्षा पण जास्त ही ती जागा आहे जिथे मला लढताना सुद्धा तू जे सांगतोयस ते समजून घ्यायचं आहे, कारण माझ्याकडे पर्याय नाही.
बरोबर.
कसं आहे, वाघ समोरनं आला की त्याच्यावरती बाण ओढायचा हे गार्डनमध्ये सांगणं खूप सोपं आहे. समोरनं वाघ येत असताना ओढता ओढायला आला पाहिजे, ह्याच्यात खरी कस आहे. भगवद्गीतेत स्थितप्रज्ञ नावाचा एक शब्द आहे, two point five four to two point seven two ह्या अध्यायामध्ये ते स्थितप्रज्ञ म्हणजे काय?
बरोबर.
Wisdom, calmness. Calmness का? आपल्याला भगवद्गीता वाचा म्हटलं की लोकांना पुस्तकं बघून चेहरे बदलतात, फिरतात. का फिरतात? युथचे का फिरतात? आपल्याला सध्या why do we need to always give a simple solution and why do we need why do we need to interpret something and tell them? आपल्याला एखादी गोष्ट इंटरप्रेट करून त्यांना सांगावी लागते. तुम्ही रीड करण्यापेक्षा त्यांना इंटरप्रेट का करावं लागतं?
Because आताचे हे जे युथ्स आहेत त्यांना विथ एक्झाम्पल सांगायला पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांना, आणि ही फॅक्ट आहे, this is one of the good thing की तुम्ही एखाद्या गोष्टीला, स्पिरिच्युअलिटीला सायंटिफिक बॅकग्राऊंड देऊन जेव्हा तुम्ही ते एक प्रॉपरली इनलाईन आणता, नो डाऊट. तर बेसिकली हा कामनेस युथ्समध्ये येणं, आता तुम्ही म्हणाल मग हे म्हणजे ह्याच्याने काय होऊ शकतं, ह्याबद्दल जर आपण बोलायचं झालं.